Sawantwadi शहरातील माठेवाडा येथील विवाहिता प्रिया चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगड येथील एका महिला राजकीय पदाधिकाऱ्यासह मुलाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितलंय. माठेवाडा येथील प्रिया चव्हाण हिनं राहत्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन शुक्रवारी आत्महत्या केली होती. या आत्महत्या प्रकरणी प्रिया हिच्या नातेवाईकांसह आई वडिलांनी संशय व्यक्त करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली होती. तसेच काही जणांविरोधात संशयही व्यक्त केला होता. या प्रकरणी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, महिला पोलीस अधिकारी माधुरी मुळीक यांनी याबाबत तपास केलाय. केलेल्या तपासात देवगड तालुक्यातील एका राजकीय महिला पदाधिकारी आणि त्यांच्या मुलानं तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं तपासातून समोर आलंय. त्यानुसार पोलिसांनी संबंधित राजकीय महिला आणि तिच्या मुलावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया हाती घेतली होती. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. संबंधितांना अटक होणार असल्याचं पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी सांगितलंय.